नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं. आजचा आपण दररोजच्या 24 वाक्यांचा जो सिक्वेन्स आहे त्याच्यातला हा पार्ट नंबर 9 आहे आणि आज आपण बघणार आहोत की आपण इजपासून कोणते कोणते वाक्य बनवू शकतो. फक्त तुम्हाला इज तर माहिती आहे मित्रांनो, इजचा अर्थ होतो आहे, आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि कुठलेही दोन शब्द जर तुम्ही मागे आणि पुढे टाकले तर तुम्हाला ते वाक्य कसं बनवता येतं ते आपण आज बघूया. इजच्या आधी एक वाक्य शब्द टाकायचा आहे, इजच्या नंतर एक शब्द टाकायचा आहे. आपल्याला वाटतं की माझ्याकडे शब्दसंपत्ती नाही आहे म्हणून मी बोलूच शकत नाही, तर याच्यावरचा हा उपाय आहे मित्रांनो. तर बघूया आपण आजचा पहिलं वाक्य जे आहे ते आहे पेन लाल आहे. उदाहरणार्थ आपल्याला हा पेन आहे मित्रांनो, या ठिकाणी हा लाल पेन आहे, ठीक आहे. तर लालला इंग्लिशमध्ये म्हणतात रेड, इजला म्हणतात आहे आणि पेनला तर आपण पेनच म्हणतो, म्हणजे तो एक शब्द वाचला आपला की त्याचं मराठीत काय शोधायचं, तर पेनला पेनच. मग आपण म्हणूया पेन is red. बघा फक्त तीन शब्द, तीन, त्याच्यातला इज तर आपल्याला माहितीच आहे, इज म्हणजे आहे, आणि रेड पण माहिती आहे आणि पेन पण माहिती आहे आपल्याला. मग पेन is red, pen लाल आहे, झालं तुमचं वाक्य. तर आपण असं बोलू शकतो pen is red, pen is blue, pen is black. पेनच्या ऐवजी तुम्ही मार्कर म्हणा, marker is red, marker is blue, marker is black. मार्करच्या ऐवजी तुम्ही चॉक म्हणा, chalk is red, chalk is yellow. तर बघा मित्रांनो, इजच्या नंतर आधी आणि नंतर असे जर दोन शब्द टाकले तर तुम्हाला सहज वाक्य बनवता येतं मित्रांनो. फक्त आपली अडचण एवढी आहे की आपल्याला त्याचा सिक्वेन्स माहिती नसतो की इजच्या आधी काय वापरायचं, इजच्या नंतर काय वापरायचं हे माहिती नसतं. आणि आपण हे जोपर्यंत बोलण्याची प्रॅक्टिस करत नाही तोपर्यंत आपल्याला हे जमतच नसतं. तर हे सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही विचार करा की थिंकिंग करायचं, शब्द कोणते मी जोडू शकतो, मला कोणते येतात, एकदम सोपे शब्द आहे. आता असं तर कोणीच नाही की ज्याला पेन नावाचा शब्द माहिती नाही आहे आणि ज्याला रेड म्हणजे लाल असतं हे माहिती नाही आहे, पण त्याला माहिती की मला इंग्लिश बोलता येत नाही, बस आपण एवढंच म्हणत असतो की मला बोलता येत नाही. तर बोलता का नाही येत, तर आपण कधीच बोलत नाही. पेन is red तुम्ही म्हणून बघा, असे 10 वाक्य म्हणून बघा तुम्ही, जसं मी तुम्हाला आत्ता सांगितलं, जसं चॉक is yellow. तर अशा पद्धतीचे आजचे आपण वाक्य बघणार आहोत मित्रांनो. तर आपण बोलणं जास्त महत्त्वाचं आहे मित्रांनो. आता इजचा अर्थ होतो इज म्हणजे आहे. आता इजचा भूतकाळ असतो तो वॉज असतो, तो आपण आज बघणार नाही, ते नंतर बघणार. तर वॉजचा अर्थ होतो होता, होता, होते, होती. इजचा आहे आहे. तर बघा इज आणि वॉजचा हा फरक आहे, हा इज म्हणजे आहे आणि वॉज म्हणजे होता. हे जसं लहान मुलं जसं भाषा शिकतात मित्रांनो, तसंच आपलं पण आहे इज आणि वॉज. जसं की आपण एखादा लहान मुलगा म्हणत असेल, नेहमी ऐकतो की उद्या मी शाळेत गेलो होतो, तर तो उद्या थोडी गेला होता, तो काल शाळेत गेला होता असंच त्याला म्हणायचं आहे. फक्त तो कालच्या ऐवजी काय म्हणतो, उद्या म्हणत असतो. मग आपण त्याची चूक दुरुस्त करतो. तर त्याला उद्या हा शब्द लिहिता पण येत नाही आणि त्याला वाचता पण येत नाही, फक्त त्याला म्हणता येतं. तसं आपलं आहे मित्रांनो, is आणि वॉज आपण फक्त म्हणून म्हणून आपण वाक्याची प्रॅक्टिस करूया. तर चला पुढचं वाक्य, खिडकी उघडी आहे. आता खिडकीला तुम्हाला माहिती आहे विंडो म्हणतात, उघडी ओपन आणि आहे, आहे तर आपल्याला is, प्रत्येक वाक्यामध्ये इजच घ्यायचं आहे आणि तो कुठे घ्यायचा आहे, मध्ये घ्यायचा आहे. जसं की आपण या ठिकाणी घेतला मध्ये. मग आता खिडकी आहे इथं, तर मी लिहिणार विंडो, विंडो is open. बघा इजच्या आधी खिडकी आणि इजच्या नंतर ओपन. तर हा जो is आहे याला मध्ये घेतोय आपण, विंडो is open. तो चांगला आहे. तर आता तोसाठी ही माहिती आहे तुम्हाला, चांगलासाठी आपण गुड म्हणतो. मग इजमध्ये घ्यायचं आहे, he is good. बघा तो अतिशय उत्तम आहे असं म्हणाल तर तुम्ही he is best पण म्हणू शकता. फक्त शब्द बदला, तुमचं वाक्य बदलेल मित्रांनो. पुढचं आहे ती मोठी आहे. आता कोणीतरी कोणापेक्षा मोठी असेल तर त्याला मोठा असेल, मोठी असेल तर याला आपण एल्डर म्हणतो. मग मोठीला एल्डर, ती म्हणजे शी आणि इजमध्येच टाकायचं आहे आपल्याला, शी is Elder. जर लहान असेल तर त्याला आपण यंगर म्हणतो. बघा यंगर, याला तुम्ही असा उच्चार करू शकता, यंगर. बोलणं महत्त्वाचं आहे मित्रांनो, स्पेलिंग वगैरे किंवा व्याकरणाचे नियम ते जाऊ द्या, फक्त तुम्ही हा पॅटर्न लक्षात ठेवा आणि अशी प्रॅक्टिस करा. तुम्हाला बघा बोलल्याशिवाय तुम्ही थांबणारच नाही. She is elder. आता तो मोठा आहे तर he is Elder, Ram मोठा आहे राम is Elder. अशा पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये विचार करायचा आहे की कोणापेक्षा कोण लहान आहे, कोण मोठा आहे. घरामध्ये आपण भाऊ बहिणी त्याचं नाव घेऊन आपण असं वाक्य सतत बनवायचं आहे मित्रांनो. आणि विचार केल्यानेच आपण बोलू शकतो, न विचार करता आपण डायरेक्ट बोलणारच नाही मित्रांनो. मग ते तर पाठांतर होऊन जाईल एखादं एक ठिकाणी भाषण केल्यासारखं. तर आपण जितका फास्ट विचार करू तितकं फास्ट आपण बोलायला लागू. लहान मुलं जितके विचार करतात तितकेच ते फास्ट बोलतात. तुम्ही इंग्लिश शिकताना फक्त लहान मुलाचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवा मित्रांनो. ते काही ना काही ऐकून येत असतात आणि घरामध्ये बडबड करत असतात. बस एवढंच तुम्ही उदाहरण लक्षात ठेवा. आणि तुम्ही आता हे जे ऐकलेलं आहे म्हणजे तुम्ही सुद्धा इंग्लिशमध्ये बडबड केली पाहिजे मित्रांनो. तर शाळा सुरू आहे. आता बघा आपल्याला माहिती आहे की शाळेला स्कूल म्हणतात, इजला आहे म्हणतात, सुरू आहे म्हणजे ओपन म्हणू शकता तुम्ही. ठीक आहे. So school is open, open किंवा तुम्ही सुरू आहे म्हणून रनिंग पण म्हणू शकता. स्कूल is running, शाळा सुरू आहे. याला तुम्ही स्कूल is open म्हणा किंवा स्कूल is running म्हणा. ठीक आहे. तर अशा पद्धत. आता सुरूला आपण म्हणतो की स्टार्ट, स्टार्ट म्हणजे सुरू करणे. मग स्कूल is starting असं होणार नाही मित्रांनो, तर त्याला आपण स्कूल is running म्हणतात. ठीक आहे. किंवा स्कूल is functioning पण म्हणतात.
School is functioning on regular hours. शाळा ही नियमितपणे सुरू आहे. बघा, सुरू आहेला आपण बरेच असे वर्ड्स वापरू शकतो. काही वर्ड्स ऑफिशियल असतात, काही वर्ड्स आपण रेग्युलर वापरत असतो. तर आपल्याला फक्त बोलणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर आपण बघूया पुढचं वाक्य. तो मित्र आहे. आता तोसाठी आपल्याला ही, तोसाठी आहे ही, मध्ये मी टाकायला सांगितलं is, is आणि मित्राला आपण म्हणतो फ्रेंड. बघा, वाक्याच्या सुरुवातीला कोणते कोणते वर्ड्स येतात ते पण आपण एकदा बघूया. आय म्हणजे मी, I, V म्हणजे आपण किंवा आम्ही, आम्ही किंवा आपण, यू म्हणजे तू आणि यूचा अर्थ होतो तुम्ही, दोन ठिकाणी आपण यूच वापरतो. दे, दे म्हणजे ते, ही म्हणजे तो, एखादा मुलगा असेल तर आपण तो म्हणतो, मुलगी असेल तर शी, ती. इट निर्जीव वस्तू, प्राणी, एखादी गोष्ट, इट म्हणजे तो, ती, ते, प्राणी, पक्षी याच्यासाठी आपण वापरतो, वस्तूसाठी वापरतो. तो पंखा, तर इट आपण असं म्हणू शकतो. ठीक आहे, त्या ठिकाणी it is on आपण म्हणतो ना, it is on म्हणजे काय, इट म्हणजे तो पंखा चालू आहे, it is on, तर त्या ठिकाणी इट आणि एखाद्याचं नाव असेल, उदाहरणार्थ दिनेश, मग दिनेश या ठिकाणी नाव, मग दिनेश is, Dinesh आहे. आपण इजच्या संदर्भात हे जे वाक्यामध्ये सुरुवातीला येणारे जे कर्ता आहेत त्याची माहिती घेतली. तर पुढचं आहे तो ड्रायव्हर आहे. तर बघा या ठिकाणी ही घ्यावा लागेल आपल्याला, तो आहे म्हणून हा he, so he is <clears throat> driver. आता इथं अ पण येतं मित्रांनो, अ, ॲन आणि द हे तीन आर्टिकल आहेत. तर इथं मी जर वापरलं he is a driver तर तो एक ड्रायव्हर आहे. ड्रायव्हरला आपण इथं मुद्दाम ड्रायव्हरच घेतलंय मित्रांनो, चालक हा शब्द आहे ड्रायव्हरसाठी मराठीमध्ये, पण आपल्याला त्या शब्दाशी काही देणं घेणं नाही, आपण चालक कधीच म्हणत नाही, आपण ड्रायव्हरच म्हणतो. म्हणून मी इथं पण ड्रायव्हर लिहिले, इथं पण driver. So he is driver. आपल्याला इंग्लिश शिकायचं आहे म्हणून आपण डायरेक्ट इंग्लिशमध्ये जास्त वर्ड्स लिहिलेत. आज सुट्टी आहे, सो आजसाठी आपल्याला म्हणता येतं टुडे. बघा हे सगळे शब्द आतापर्यंत जे वाक्य घेतले आपण याच्यातले सगळे शब्द आपल्याला माहितीच आहेत, असं होणारच नाही की हा शब्द माझ्यासाठी नवीन आहे. म्हणून आपल्याला वाक्य कसं बनतं हे जर समजलं तर आपण ते वाक्य मित्रांनो सहज विचार करून बोलू शकतो. आपल्याला वाक्य कसं बनतं हे जास्त शिकलं पाहिजे. हे आज सुट्टी आहे, टुडे is holiday म्हणजे आज सुट्टी आहे, तर हे वाक्य पाठ नाही करायचं, आपल्याला कसं बनले ते बघायचं आहे की आपल्याला मध्ये इज आहे, त्याच्या आजूबाजूला दोन शब्द आहेत, मग ते कोणतेही तुम्ही टाका, चुकलं तरी चालेल, तुम्हाला कोणतरी सांगेलच की हा शब्द इथं नको आहे, हा शब्द इथं पाहिजे, कोणतरी तुम्हाला सांगेल. फक्त तुम्ही बोलण्याची जास्त प्रॅक्टिस करा. शब्द जोडून वाक्य स्वतः बनवलं तर तुम्ही लवकर इंग्लिश बोलाल. म्हणजे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे की एखाद्याला मासे आणून देण्यापेक्षा मासे कसे धरायचे हे जर शिकवलं तर त्याचा आयुष्यभराचा रोजीरोटीचा किंवा जेवणाचा प्रश्न मिटेल. तर तसं आहे हे, तुम्ही रेडीमेड वाक्य म्हणण्यापेक्षा ते वाक्य कसं बनतंय हे जर शिकले तर तुम्ही English Speaking लवकर शिकाल. पुढचं आहे दुकान जवळ आहे. आता जवळसाठी नियर शब्द आहे आणि दुकानसाठी आहे शॉप. मग काय लिहिणार आपण? Shop is near. Shop is near. आपण जर म्हटलं ना जा पटकन दूध घेऊन ये, मग ते म्हणतील दुकान कुठे आहे, तर आपण म्हणायचं शॉप is near. अशी सिच्युएशन तुम्ही पटकन थिंक करायची आहे. हे जे आपण जे जे बोलतो आहे ते ते तुम्ही आता टुडे is holiday, तर माझ्यासमोर ऑफिस बंद आहे असं चित्र येतंय, शाळा बंद आहे असं चित्र येतंय. तर ह्या ठिकाणी तुम्ही इमॅजिनेशनचा वापर करून लवकर शिकायचं आहे. आंबा गोड आहे, मँगो is sweet. बघा मँगो is sweet. बघा या ठिकाणी आंबा छान आहे असं म्हणू शकतो आपण, तेव्हा पण तुम्ही मँगो is sweet म्हणा किंवा मँगो is nice म्हणा, नाही का, मँगो is good म्हणा. तुम्ही जसं म्हणाल तसं मित्रांनो ते वाक्य तयार होईल. त्याच्यानंतर पुढचं वाक्य, बगीचा सुंदर आहे. Garden is beautiful. Garden is beautiful. बघा तर दोन शब्द आहेत, इजच्या आजूबाजूला किती दोन शब्द टाकले आणि आपण बघा मित्रांनो किती वाक्य बनवले. फुल गुलाबी आहे, Flower is pink. Flower is pink. फूल पिवळे आहे, तुम्ही म्हणू शकता फ्लावर is yellow. सोने महाग आहे, सोने महाग आहे. महागसाठी आपण एक्सपेन्सिव्ह शब्द घेतो, सोनेसाठी गोल्ड घेतो. So gold is expensive. बघा मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपण वाक्य बनवलेलं आहे. पुढचं वाक्य बघूया. पुस्तक मनोरंजक आहे. मनोरंजकला आपण काय म्हणतो? इंटरेस्टिंग. इंटरेस्टिंगचा शब्द सर्वांना माहिती आहे. पुस्तक म्हणजे book. So book is interesting. बघा मित्रांनो वाक्य तयार झालेलं आहे, बुक is interesting. अजून काय काय इंटरेस्टिंग आहे त्या ठिकाणी मूवी is interesting म्हणू शकता, यू आर इंटरेस्टिंग म्हणू शकता. आपण यूच्या नंतर is नाही घेत, यूच्या नंतर आर घेतो. बघा आपण फक्त इजचाच वापर करतोय. तर आज बघा, आज रविवार आहे, आजसाठी आपण म्हणतो today. So today is Sunday. Today is Sunday. Petrol कमी आहे, so petrol is low.
Petrol is low. आता कमीसाठी आपण लेस पण म्हणतो मित्रांनो, तर पेट्रोल is less हे या ठिकाणी उचित होणार नाही. So petrol is low. पाणी गरम आहे, सांगा बरं, मनातल्या मनात तुम्ही वाक्य लगेच बनवायचं आहे. Water is hot. Water is hot. पाणी थंड आहे, water is cold. काम झालं आहे, सो वर्क is done हे पण म्हणू शकतो, किंवा work is completed. Work is completed. पुढचं वाक्य घेऊया. तो व्यस्त आहे. व्यस्तसाठी आपण बिझी म्हणतो. बिझी तर सर्वांना माहिती आहे. He is busy. He is busy. ती व्यस्त आहे, she is busy. Ram व्यस्त आहे, Ram is busy. ते व्यस्त आहेत, they are busy. देच्या नंतर आर घेतो आपण मित्रांनो. बघा, यूच्या नंतर आर घेतो, सांगून देतो. You are, we are, they are. याचा सुद्धा आहेत अर्थ होतो. आहेत, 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 अनेक वचनी आहे ते. You R, हा you second person आहे म्हणून याच्या पुढे आर येतो, अनेक वचनी नाही आहे यू, पण यू साठी तुम्ही जेव्हा घेतो तो सुद्धा सेकंड पर्सन आहे म्हणून तिथं आर येतो. We are, they are. समजा आता राम अँड राज असं जर असेल, दोन नाव आहेत, ते सुद्धा त्याच्या पुढे आर वापरू आपण. Ram and Raj are playing, ते खेळत आहेत नाही का, तर या ठिकाणी आर वापरू आपण. तर आपण बघूया is. Phone बंद आहे, सो फोनसाठी घेऊया आपण मोबाईल, किंवा फोन पण घेऊ शकता तुम्ही. सो मोबाईल is off किंवा स्विच ऑफ म्हणा तुम्ही, switch off. Mobile is switch off, mobile is off, mobile is switch off, दोन्ही पण बरोबर आहेत मित्रांनो. फोन वाजत आहे, आता आपण इथं घेऊया phone. Phone is ringing, phone is ringing. English सोपं आहे, English is easy, English is easy. बोलणं अवघड आहे, स्पीकिंग, बोलणं म्हणजे स्पीकिंग, Speaking is difficult. सर्वच अवघड आहे, सर्वच म्हणजे all is difficult, all is difficult किंवा all is hard, सर्वसाठी तुम्ही एव्हरीथिंग पण म्हणू शकता. Everything is difficult, everything is hard. तर आज अशा पद्धतीने आपण मित्रांनो बघितलेलं आहे की इजच्या आधी आणि इजच्या नंतर जर आपण नवीन शब्द जोडला तर एक वाक्य तयार होतं जे आपल्याला सहज बनवता येतं. तर मित्रांनो, शर्ट छान आहे हे वाक्य मला तुम्ही कमेंटमध्ये इंग्लिशमध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, शर्ट छान आहे याचं इंग्लिशमध्ये काय वाक्य होईल हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. म्हणजे मला समजेल की आज आपण जे 24 वाक्य बघितले यामध्ये तुम्हाला वाक्य इजचा वापर करून छोटे वाक्य फक्त 3 शब्दांचं कसं बनवायचं हे तुम्हाला समजलं आहे की नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये हे वाक्य मला बनवून सांगा मित्रांनो. म्हणजे आपण बघा, जर एखाद्या मित्राला भेटलो, त्याने छान शर्ट घातला असेल तर आपण सहज म्हणतो की शर्ट छान आहे. मग त्या ठिकाणी आपण ते इंग्लिशमध्ये म्हणायचं आहे मित्रांनो. आणि असंच आपल्याला प्रॅक्टिस करायचं आहे. तर काय होईल याचं वाक्य तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.